दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त शिरपूर इथं शिवसेना युवासेना विधानसभा क्षेत्रामार्फत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने व शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांच्या मार्गदर्शनानं रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मुकेश पटेल ब्लड बँक शिरपूर यांना 54 रक्तदात्यांनी रक्तदान केले. याप्रसंगी मोठ्या संख्येनं शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.
आज दिनांक 27 जानेवारी 2025 आज रोजी महाराष्ट्राचे आमचे दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त शिरपूर तालुक्यामध्ये शिवसेना, युवा सेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. हा सर्व कार्यक्रम धुळे जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय सतीश तात्या महाले यांच्या मार्गदर्शनाने होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी शिरपूर शहर आणि तालुक्यामधून शिवसैनिक, युवा सेना, कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मोलाचं काम इथं केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी शिरपूर शहर शिवसेना, तालुका शिवसेना आणि युवा सेना यांनी सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. तरी मी सर्व शिवसैनिक व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना धन्यवाद करतो की त्यांनी या कार्यक्रमाला प्रामाणिकपणे साथ देऊन हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. जय महाराष्ट्र.